You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शंकरराव विठ्ठलराव राऊत, सेवानिवृत्त नायब तहसीलदार, ahmednagar महसूल खाते, वय 74. तर मी सोशल वर्क पण करतो, नोकरी पण केली आणि जो समजा सामाजिक अन्याय असेल तर त्या ठिकाणी मी धावून जातो. 19/5/2008 रोजी अशोक लांडे या लॉटरी तिकीट विक्रेत्या तरुणाचा खून केला या लोकांनी. त्याच्यामध्ये संदीप भानदास कोतकर, अमोल भानदास कोतकर, सचिन भानदास कोतकर आणि भानुदास एकनाथ कोतकर आणि इतर मंडळी यांनी सर्वांनी रॉड टॉम्या यांनी त्याला मारून टाकलं, त्याला मोठा अपघात दाखवला आणि त्यामध्ये आम्ही दोघंजण पती पत्नी आणि इतर साक्षीदार आम्ही हजर होतो. म्हणजे घटनाच पाहिली, आम्ही केडगावात गेलतो. तर केडगावात मी यापूर्वी राहिलेलो आहे, आमचे शेअर्स होते त्यासाठी गेलतो. परंतु ही घटना आणि अशोकची गाठ पडली, 5 वर्षे त्याचा संघर्ष संपर्क तुटला होता. आणि नंतर ही घटना झाल्यानंतर त्यांनी मोठा अपघात दाखवला. मोठा अपघात, माझी फिर्याद झाली, हायकोर्टाने लिबर्टी दिली आणि हायकोर्टाने लिबर्टी दिल्यानंतर आम्ही खाजगी फिर्याद 9/9/2009 रोजी नगरच्या कोर्टात दाखल केली. त्यामध्ये 10/9/9ला आदेश झाले, मला एक गोष्ट दे, आदेश झाले आणि 302 व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याचे आदेश झाले. आदेश झाल्यानंतर DYSP लेवलच्या ऑफिसरनी तपास करावा असे SPला आदेश दिले. त्याच्यामध्ये राणे साहेब नेमले, सुहास राणे होम DYSP, परंतु ते आरोपींना जाऊन मिळाले. त्याच्याविरुद्ध नंतर तो गुन्हा काढण्यात आला आणि गुन्हा काढण्यात येऊन ज्योतिप्रिया सिंग तत्कालीन हा तत्कालीन मला वाटतं ते हे होते हा, आणि त्यांच्याकडे गुन्हा दिला कृष्णप्रकाश साहेबांनी आणि त्यांनी तो गुन्हा तडीस नेला. आणि याच्यामध्ये एक विशेष की जे अशोकचे फोटो होते, फोटो मला मिळाले होते ते पाठचा आणि समोरचा, तर ते फोटो औरंगाबाद फॉरेन्सिक लॅबला गेले तुमचे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. तर तिथं त्याच्यात तपासून असं आलं की these injuries are not by road accident. तर ह्या इंजुरीज आहेत, ह्या इंजुरीज टॉमी, केबल वायर, हत्यारं यांच्या आहेत. अशा अभिप्रायानंतर कोर्टामध्ये तो एक मोठा पुरावा झाला. 5 लोकांची कमिटी आहे ती, तर 5 लोकांच्या कमिटीने अभिप्राय दिल्यानंतर फोटो आणि हे एव्हिडन्स आणि आमची साक्ष याच्यामध्ये नाशिक हा खटला नाशिकला वर्ग झाला. आणि नाशिकला वर्ग फक्त त्रास देणे, डिस्टर्ब करायचं. नाशिकला वर्ग झाल्यानंतर 11/4/2016 रोजी याच्यामध्ये ह्या चौघांना शिक्षा झाली जे सांगितले आता आरोपी, आणि 2 आरोपींना हत्यार कायद्याअंतर्गत 2-2 वर्षाची शिक्षा झाली. याच्यानंतर यांनी त्यांना मुंबई हायकोर्ट असल्यामुळं नाशिकला याच्यामध्ये त्यांनी तुमच्या मुंबई हायकोर्टामध्ये अपील दाखल केली एप्रिल 2016मध्ये. अपील दाखल केल्याचं आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप अर्ज दाखल केला फिर्यादी म्हणून, किंवा माझं म्हणणं ऐकल्याशिवाय याच्यामध्ये बाकीचं अपील चालू नये. आता याला झाले तर 16 म्हणजे जवळजवळ 8-9 वर्ष होत आले आणि आता याचं पेपर बुक तयार होतं. हे पेपर बुक नाशिक कोर्टातून जात असतं. पेपर म्हणजे साक्षी आणि पुरावे टाईप होऊन, ते काही पहिले कागद चाळत बसत नाही. आता पेपर बुक गेलेलं आहे, सर्व गेलेलं आहे. आता यांना शिक्षा द्यायची याच्यावर हे प्रकरण आहे. आता ह्या प्रकरणामध्ये यांना मेडिकल बेल, भानुदास कोतकर यांची मेडिकल बेलची पॅरिटी यांनी घेतली, त्यांना कसलाही आधार नाही. आणि याच्याबाबत आम्ही सुप्रीम कोर्टात अनेक संघर्ष केले, SLP केले, ते फेटाळले. त्याच्यानंतर आता आम्ही रिव्ह्यू पिटिशन केले. 3 टप्पे येत्या. रिव्ह्यू म्हणजे पुनर्विलोकन करा आमच्या अर्जाचं. आता सध्या ते रिव्ह्यू पिटिशन आमचे तिघांचे दाखल झाले. जरी फेटाळले, त्याच्यामध्ये सुनावणी होत नाही, जरी फेटाळले तरी तुम्हाला परत क्युरेटिव्ह पिटिशन करता येतं शेवटचं. आणि क्युरेटिव्ह पिटिशन केल्यानंतर ते पुढचं प्रकरण नंतर पाहू. आता याच्यामध्ये हे करत असताना यांनी घरी कोणीच नाही बुवा, आम्हाला व्यवस्था पाहण्यासाठी सचिन कोतकरला मला वाटतं 2021 आहे, 2021मध्ये 18/2/2021मध्ये सवलत रिलीज केली. आणि त्यांना आल्यानंतर त्यांनाही अटी कंडिशन त्याच्यात पूर्वीच्या, कोणाला धमकावणे नाही, कोणाला काही करणे नाही, साक्षीदारांना हे करणे नाही. तर ही अट त्यांना दिल्यानंतर ते आले, त्यांचं त्यांचं काम चाललंय, परंतु त्यांनी मध्यंतरी एक गुन्हा केला आहे आणि तो गुन्हा आपल्याला मी पूर्वी सांगितलेला आहे. आता परिस्थिती अशी की जिल्हा कोर्टात या दुहेरीमध्ये यांनी भानुदास कोतकरनी 227 CRPC 227 खाली गुन्ह्यातूनच वगळून घेतले. संदीप कोतकरनी लगेच अर्ज टाकला आणि यांना भानुदास कोतकरला 303 कलम लागलं, यांनाही 303 कलम लागलं जे आरोपी आहे त्याच्यात. तर हायकोर्टाने त्यांना नोटीस बजावली जे 4 वर्षापूर्वी, शोकॉज नोटीस, 303 लागला तुम्हाला तर 303 कलमांतर्गत फाशीची शिक्षा आहे. तरी हे थांबत नाहीत. हे इथं आल्यानंतर आता संदीप कोतकरनी पुन्हा अर्ज टाकला की मला पण जिल्ह्यात यायचे, कारण तेच आणि घरची व्यवस्था पाहायची. तर आम्हाला हे माहीत झाल्यानंतर आम्ही याच्यात अफिडेविट केले, कागदपत्र जमवले आणि सगळे अफिडेविट पाठवून दिले. आणि आता 25/9 तारीख आहे. आमच्या कोर्टात आज आम्ही आमच्या वकिलांना सांगणार आहे, तुम्ही कोर्टासमोर हे करा, हे प्रिंटा काढा आणि कोर्टाला दाखवा की matter is pending in the Supreme Court, सुप्रीम कोर्टात असताना तुम्ही कसं काय निर्णय देणार याच्यामध्ये? तुम्हाला बंधन आहे ना. जे तुमचं वरिष्ठ न्यायालय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा निर्णय तुम्हाला बंधनकारक राहणार आहे, तर तुम्ही याच्यामध्ये हे डिसमिस करून टाका, याचा अर्ज रद्द करा आणि याला जिल्ह्यात येऊ नका, कारण हे गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं आहेत. या सर्वांच्या विरुद्ध आत्तापर्यंत भानुदास कोतकरचे दारूचे गुन्हे साधारण 70 सालापासूनचे ते असतील 100 आणि त्याच्यानंतर पुढचे जे गुन्हे आहेत सगळे 302, 364, मारामारी, हद्दपाऱ्या, यांना हद्दपाऱ्या पण लागल्या. तर सर्वांच्या विरुद्ध आजपर्यंत मर्डर केस, मर्डर 4 ते 5 असतील तर एकूण जवळजवळ 100 ते 120 गुन्हे असतील. या पोलीस रेकॉर्डवर यांच्या नोंदी आहेत की हे कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये आम्ही याला विरोध केला आणि हा जर नगर शहरात आला तर अजून कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. यापुढे निवडणूक आहेत आणि नगर शहरात जे काही सौहार्दाने लोक राहतात एकत्र सर्व जाती धर्माचे, तर एकामेकाशी मिळून मिसळून राहतात, धार्मिक उत्सव साजरे करतात. हे जर आले तर परत जातीय गटतट निर्माण होतील आणि जातीय गटतट निर्माण होऊन शहराची शांतता सुव्यवस्था बिघडणार आहे.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.